कोपरगाव कोळगावथडी वन विभागात अवैध चालणाऱ्या वाळू वाहतुकीच्या संदर्भात महसूलची कारवाई संशयास्पद. 3 दिवसापासून कोळगावथडी वन विभागात काही वाळू तस्करांनी अवैध फरांद्या टाकत चोरून वाळू उपसा चालू केला आहे, अशी माहिती कोळगावथडी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी महसूल, पोलीस व वन विभागाला दिली. परंतु माहिती देऊन बराच वेळाने कोपरगाव महसूल पथक, नायब तहसीलदार सातपुते व इतर महसूल अधिकारी यांनी कोळगावथडी वन विभागात येऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी 4 फरांद्या 90 ते 100 ब्रास वाळूच्या साठ्यात निदर्शनास आल्या असता नायब तहसीलदार सातपुते यांनी घटनास्थळी पंचसमक्ष पंचनामा केला व या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते मंगेश अवताडे देखील पंच म्हणून समक्ष होते. मंगेश अवताडे यांनी नायब तहसीलदार व त्यांच्या पथकाला सुखरूप रस्ता दाखवत वन विभागातून न जाता वन विभागाच्या कडेने घटनास्थळ दाखवलं. यानंतर पंचनामा झाला, परंतु त्या ठिकाणी एक फरांडी पाण्यामध्ये होती, तर इतर फरांद्या या गोदावरी नदी पात्राच्या कडेला होत्या. त्या फरांद्या जप्त करणं व त्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करणे हे अपेक्षित होतं, परंतु तसं न करता फक्त नायब तहसीलदार सातपुते व त्यांच्या पथकाने ही कारवाई कोऱ्या कागदावर केल्याने आणि गुन्हे दाखल न केल्याने, तसेच प्रशासनाच्या मदतीनं फरांड्या जप्त न केल्याने रात्री वाळू माफियांनी जप्त न केलेल्या फरांड्यांच्या साहाय्याने वाळू ओढण्याचं काम चालू ठेवलं होतं. त्याचप्रमाणे जबाबदार वन विभागाचे अधिकारी रोडे हे नागरिकांचे कॉल स्वीकारत नसल्याने अशा अधिकाऱ्यांचं निलंबन करणं काळाची गरज बनली आहे. तसेच वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी मिसाळ देखील सामान्य जनतेला उडवाउडीची उत्तरे देऊन बोळवण करतात, असं देखील नागरिकांमध्ये बोललं जात आहे. त्याचप्रमाणे वन विभागात शेकडो झाडांची कत्तल होऊन हे वन विभागाचे महाशय गप्प का, असा प्रश्न सामान्य जनता विचारत आहे. त्याचप्रमाणे संबंधित जबाबदार महसूल यांनी ठोस कुठलीही कारवाई न केल्याने कोळगावथडी व पंचक्रोशीमध्ये महसूल अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते यांनी सामाजिक कार्यकर्त्यांना पंचासमक्ष सांगितलं की आम्ही तात्काळ गुन्हे दाखल करून कारवाई करू, परंतु आता नायब तहसीलदार सातपुते व त्यांचे पथक संबंधित वाळू माफियांवर गुन्हे दाखल करणार का, फक्त कारवाई कागदपत्रावरच राहणार, अशा चर्चा नागरिक आणि प्रशासकीय यंत्रणेमध्ये देखील चर्चेचा विषय रंगला आहे.
संबंधित कोळगावथडी येथे महसूल पथक माननीय नायब तहसीलदार, नाही नाही नायब तहसीलदार आणि त्यांचे पथक या ठिकाणी आलेले आहे. कोळगावथडी येथे काल तक्रारी केल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आज संध्याकाळी पथक या ठिकाणी आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतात कोळगाव थडी येथे या ठिकाणी अवैध प्रकारची वाळू तस्करी या ठिकाणी चालू आहे. बघू शकतात आपण कोळगाव थडी या ठिकाणी अवैध प्रकारची तस्करी आहे, तस्करी केलेली आहे आणि आणि सध्या फरंडी या ठिकाणी पाण्यात सोडून दिलेली आहे. जस्ट या ठिकाणी पाणी देखील आपण या ठिकाणी ओलं आहे. बघू शकतात की आता वल्ल वल्ल वाढण्याचं काम चालू होतं. फरांडीमध्ये सोडून दिलेली आहे गंगेमध्ये. तिचा धागा तिथं दोरी दोरी पण आहे. त्यांना माहिती आहे महसूल अधिकारी त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. या ठिकाणी बघू शकतात आपण, या ठिकाणी ही दोरी आत्ता जस्ट सोडलेली आहे. तिकडे एक फरंडी आहे, तिकडे 2-3 फरांडे आहे. इथं बघू शकता. ठीक आहे, पुढे महसूल अधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही दाखवतो आहे. 1, 2 आणि 3 आणि 4 फरांडे या ठिकाणी दिसत आहे. परंतु आता महसूल अधिकारी काय कारवाई करतात याच्यावर अपेक्षित आहे.